नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील शालेय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी. 8 व 9 जुलै 2025 रोजी राज्यातील सर्व शाळा बंद राहणार. कारण सुद्धा काय आहे तेही जाणून घेऊया आपण व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शालेय विद्यार्थ्यांसाठी एक अगदीच महत्त्वाची आणि कामाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे राज्यातील सर्व शाळा 8 आणि 9 जुलै 2025 रोजी बंद राहणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी तसेच त्यांच्या पालकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. दरम्यान आता आपण राज्यातील सर्व शाळा या 2 दिवशी का बरं बंद राहतील याबाबतची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आम्ही आपणास सांगू इच्छितो की गेल्या वर्षी अनुदानित तसेच अंशतः अनुदानित शाळांना पुढील वाढीव अनुदानाचा टप्पा मिळावा यासाठी 1 ऑगस्ट 2024 पासून महाराष्ट्रात सलग 75 दिवस वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन पुकारण्यात आले होते. दरम्यान सरकारने या आंदोलनाचा धक्का घेतला होता. या 75 दिवसांच्या वेगवेगळ्या ठिकाणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने 10 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील अनुदानित शाळांना पुढील वाढीव टप्पा देण्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र राज्य सरकारकडून 14 ऑक्टोबर 2024 रोजी निघालेल्या GRमध्ये राज्यातील अनुदानित तसेच अंशतः अनुदानित शाळांना निधीची तरतूद करण्यात आलेली नव्हती. महत्त्वाची बाब अशी की अजूनही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे या प्रलंबित मागणीकडे सरकारने गांभीर्याने लक्ष घेतलेले नाही. आश्वासन दिलेले असतानाही ही मागणी पूर्ण होत नाही. याचमुळे आता 8 आणि 9 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळा बंद राहणार आहेत. हे 2 दिवस राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून शाळा बंद आंदोलन पुकारण्यात आलेले आहे. राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नसल्याने प्रशासनाला सदर विषयाची आठवण करून देण्यासाठी आता पुन्हा एकदा आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.